जय आदिवासी. जगातल्या सगळ्या खेळांची जननी म्हणजे ॲथलेटिक्स. इतिहासात सगळ्यात जास्त खेळला जाणारा क्रीडा प्रकार म्हणजे ॲथलेटिक्स. धावणं हे एक शास्त्र आहे आणि हे शास्त्र जाणून घेऊन कविता राऊत, किसन तडवी आणि अंजना ठमके अशा वीरांनी भारतावर गोल्ड मेडल्सचा पाऊस पाडला. पण हे तर सगळं जग जाणतं. पण तुम्हाला हे माहिती आहे की हे सगळे आदिवासी आश्रमशाळांचे विद्यार्थी होते आणि त्यांचाच वारसा आता पुढे चालवायला आज आपल्यासोबत आहेत कविता बड, पवन टारपे आणि भागीनाथ गायकवाड. चला तर मग त्यांना भेटूयात. Hurdles, marathon, relay, pentathlon, decathlon अशी भरपूर व्हरायटी आहे ॲथलेटिक्समध्ये. मग यातला सगळ्यात चॅलेंजिंग प्रकार कोणता आणि तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता प्रकार आवडतो आणि का?
याच्यातला चॅलेंजिंग इव्हेंट तर स्टिपलचेस ठरतो कारण अडथळ्याची शर्यत आहे त्याच्यामध्ये वॉटर जंप पण असल्यामुळं ते चॅलेंजिंग इव्हेंट ठरू शकतो.
हां हां. आणि आयुष्यात सुद्धा अडथळ्यांची शर्यत ही असतेच नाही का?
हां.
ती नेहमीच कठीण असते.
असते.
भागीनाथ, तू काय सांगशील?
मॅडम मला यातील मॅरेथॉन प्रकार खूप आवडतो.
हम्म.
जसा की एकवीस किलोमीटर धावणे दहा किलोमीटर वगैरे. तर मॅरेथॉनमधून मी जे बक्षिसांची रक्कम जिंकत होतो त्यातून मी माझा डाईट पाण्याचा खर्च करत होतो. काही गोष्टी मग स्पॉन्सरशिप नसल्यामुळे मग मला या गोष्टी मॅरेथॉनची आवड निर्माण झाली.
म्हणजे मॅरेथॉन तुला याच्यासाठी आवडतो कारण की तो तुला पैसे मिळवून देतो.
ते पण आहे मॅडम कारण की मग ॲथलेटिक करणं म्हणजे डाईट पाण्यासाठी खर्च वगैरे तर करावाच लागतो. शूज वगैरे घेण्यात त्यातून. त्याच्यामुळे
भागीनाथ, मी असं ऐकलं की तू पंचावन्न किलोमीटर फक्त अशासाठी पळलास की तुला पंचावन्न हजार रुपये जिंकायचे होते आणि ते तू जिंकलास.
हो मॅडम हे नक्कीच गोष्ट खरी ती.
किती सालची गोष्ट ही?
हो मॅडम ऑक्टोबर दोन हजार सोळामधली गोष्ट आहे ती. त्यावेळेस.
आणि तुझी पहिली सायकल तू त्याच पैशातून घेतलीस.
हो मॅडम पहिली सायकल घेतली शूज वगैरे घेतली मी त्यावेळेस.
मानलं तुला. कविता, तू काय सांगशील?
मॅम मी पाच हजार दहा हजार मीटर ट्रॅक इव्हेंट मला आवडतो. ट्रॅक इव्हेंट मी पळू शकते.
हम्म.
छान पळते. दहा किलोमीटर पाच किलोमीटर.
म्हणजे एक सलग पळू शकतेस, त्याच्यासाठी लागणारा स्टॅमिना तू बिल्टअप केलास आणि म्हणून तुला त्याचं चॅलेंज वाटत नाही.
एक सलग पळू शकते. हो करू शकते. हो.
जबरदस्त. कविता, तू सध्या एस वाय बी एला, बरोबर? कविता, रनिंग ट्रॅक आणि नाशिक हे समीकरण आता तुझ्यामुळे पुन्हा एकदा बघायला मिळतंय. मला सांग की पुण्यामध्ये बा दोन हजार बावीस तेवीसला ज्या महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या स्पर्धा झाल्या त्यांचा अनुभव कसा राहिला?
जे पुण्यात ऑलिम्पिक मॅच झाली. तिथे मी पहिल्यांदाच गेले होते. तिथे मला मोठे मोठे खेळाडू बघायला भेटले. मला खूप आनंद झाला का मी पहिल्यांदा गेले तिथे.
हम्म.
असं मोठे मोठे खेळाडू सर्वांना मी बघतच होते का पहिल्यांदा मला एवढे मोठे खेळाडू जवळून बघायला भेटले.
जवळून बघायला मिळाले.
त्यांच्याशी मी बोलली पण जे मला खेळाडू पळताना मी बघितलं नंतरून त्यांच्याशी मी बोलली पण का दादा तू असं किंवा दीदी तू असं कशी पळते काय करते?
त्यांनी सांगितलं तुला?
सांगितलं मला. म्हणजे कोणतं का असं मी बघितले सर्वांचे मॅचेस कारण समोरच बसून बघायचो आम्ही सर्वांच्या.
हम्म.
तर मला पण त्यांना बघून का मी पण पुढे असं करेन आणि करेनच मॅम मी तसं पुढे जाऊन त्यांच्यासारखं.
हम्म.
मला पण खूप खेळायचं आहे खूप मोठं व्हायचं आहे.
स्वतःच्या चुका क समजल्या नवीन नवीन टेक्निक्स समजली व्यायामाचे प्रकार सांगितले असतील डाएट सांगितलं असेल.
हा चुका हां. हो. सर्व मी जे मला नाही जमत जे मला नाही माहीत ते मी त्यांना विचारून घेते.
हम्म. आणि त्या सगळ्यांनी मदत केली.
हो सर्व मदत करता करत्यात सर्वजण.
म्हणजे अशा स्पर्धा जास्तीत जास्त झाल्या पाहिजेत.
हा जास्तीत जास्त झाला पाहिजे. असं म्हणजे अनुभव आपण जसे पुढे जातो तसं आपल्याला अनुभव येतो. का आपण काय करतो कुठे मागे आहोत कसे करू शकतो.
खरी गोष्ट आहे. हम्म, हम्म, हम्म.
कारण इथे जाऊन आपल्याला काहीच माहीत नाही फक्त इथे प्रॅक्टिस करतो तेवढे पुरतं तेवढं.
खरंय खरंय.
आणि आपण इथून जर पुढे दुसऱ्या देशात गेलो बाहेर देशात गेलो तर आपल्याला तेवढा वाटतं बा कोण कसं करतं पळतं कोण किती काय करतं असं सर्व आपल्याला लक्षात येतं.
हम्म.
मग ते आपण भीती निघून जाते.
आणि भीती निघून जाते.
सर्व मग आपल्याला लक्षात येतं का कोणता खेळाडू काय करतो कसं करतो.
खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे. म्हणजे डबक्यातून समुद्रात गेलंच पाहिजे.
हा गेलंच पाहिजे. तेवढं आपल्याला लक्षात येतं.
नक्कीच. बऱ्याचदा स्टेट आणि नॅशनल लेवलला जाऊन खेळाडू हरतात आणि मग तो जो बसणारा धक्का असतो तो पचवण्यात त्यांना फार त्रास होतो. तर खेळाडू म्हणून तू हे असं अपयश कसं हँडल करतेस? रिसेंटली मला असं वाटतंय नॅशनलला तू गुवाहाटीला होतीस आणि चौथ्या नंबरला तुला समाधान मानावं लागलं. कसा होता तो क्षण?
मी जेव्हा मी खूप प्रॅक्टिस केली मी मुंबईला झालेली माझी मॅच तिथे मी थर्ड लागलेली.
हम्म,
तिथून माझी नॅशनलसाठी निवड झालेली.
हम्म.
आणि मी नॅशनलला खूप म मनापासून प्रॅक्टिस केली. पण तरी पण मी फोर लागली.
खरंय.
मला खूप मोठा धक्का बसला का मी एवढी प्रॅक्टिस करून तरी मी का फोर लागले? तर असं माझ्या मनात वेगवेगळं पण मग मी असं ठरवलं नाही का बस सोडून द्यावं नाही करावी प्रॅक्टिस पण तसं मी नाही केलं.
हम्म. हम्म.
मी जिद्द ठेवली का मी आत्ता पण प्रॅक्टिस करेन पुढे पण मी त्याच्यापेक्षा आता फोर लागले तर पुढच्या वेळेस थर्ड सेकंड तरी मी लागेनच.
नक्की नक्की.
नंतरून मग असं खूप भीती वाटायची काही परत असं वाटायचं हा चान्स मिळेल की नाही होईल की नाही असं वाटायचं.
Chance मिळेल की नाही? Selection होईल की नाही?
पण तसंच मनात काही मी ठेवलं नाही करायची माझी माझी मी प्रॅक्टिस.
कोचेसनी बकअप केलं?
कोचेसने हो कोचेसने बुक केलं. मी सगळं जे सर सांगायचे ते लक्षात ठेवायचे. सर म्हणायचे अशी प्रॅक्टिस कर ते जे सांगायचे ते मी करायची. नंतरून मग मीना ऑलिम्पिकला माझी सिलेक्शन झालं तिथे मी थर्ड लागले.
अच्छा.
आणि असे घरचे पण काही मी एकटीच आहे परत घरचे कारण मी खेड्यातली आहे.
हम्म.
इकडे नाशिकमध्ये राहणं कारण असं पोरींसाठी चांगलं नसतं गावकडचे पाठवत नसतात का बा तू एकटी नाशिकमध्ये कशी राहील काय?
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अजूनही तसा विश्वास ठेवला जात नाही.
विश्वास ठेवला जात नाही कारण एकटी मुलगी कशी राहणार? कारण आम्ही पण खेडेगावातच राहायचो खेडेगावातच शिकलो. आता मी एफ वायला ॲडमिशन नाशिकला घेतलं आणि एफ वायचं वर्ष माझं लॉकडाऊनमध्येच गेलं आणि मी फक्त एस वायला एवढं खेळले आहे.
हम्म. अच्छा.
हा नॅशनलपर्यंत गेले आहे. तर मी एका वर्ष एका वर्षामध्ये मी एवढं करू शकते.
एका वर्षामध्ये हे सगळं केलं?
जर मी मनापासून आणि एवढी जर जिद्दीने प्रॅक्टिस केली तर मी कुठेपर्यंत तरी जाऊ शकते.
अरे एका वर्षात एवढी बाजी मारलीस तर आणखीन प्रॅक्टिस केलीस तर घरच्यांना म्हणा आता काळजी करू नका मी नॅशनलला गेलेली आहे. नाही का?
हो.
पवन तुला गुजरात झारखंड पंजाब तमिळनाडू अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये राष्ट्रीय स्पर्धा खेळण्याचा खूप मोठा अनुभव राहिलाय. तर त्याबद्दल काय सांगशील?
मी जेव्हा वेगवेगळ्या राज्यामध्ये खेळायला गेलो तेव्हा तिथल्या वेगवेगळ्या प्लेयरचा अनु अनुभव राहिला. आर्मी जवानचा जवानाचा पण अनुभव राहिला. ते मला सांगत होते विचारत होते डाईट कशा प्रकारे केला जातो बुवा? तू करतोस आणि इव्हेंट कोणता करतोस?
हां हां.
मी सांगितलं स्टिपल चेस करतो आहे असं. ते विचारत होते तर डाईट प्लॅन काय आहे तुझा?
हम्म,
तर मी सांगितलं मी तर डाईट वगैरे काही करत नाही.
हम्म.
तर मग तू डाईट वगैरे करत नाही तर मग इथपर्यंत कसा आला आहेस? मी सांगत होतो साधा आपलं नॅचरली जे असतं तेच करतो आहे. त्यांनी ते सांगत होते का मग याच्यावर तर तुझं तर भवितव्य काहीच निर्माण नाही. पुढं जाऊन तर तुझं काहीच होऊ शकत नाही.
हम्म, हम्म. एज बार झाल्यावर त्रास होऊ शकतो.
त्रास होऊ शकतो असं त्यांनी सांगितलं. तर ते मला सांगत होते का हॉस्टेल तरी चेंज कर प्रबोधनी वगैरे काही नाही तर कोर्स तरी चेंज कर नाही तर आर्मी वगैरे ट्रायल कर त्याच्यामध्ये जा तिथं डाईट वगैरे तुला भेटेल चांगलं.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे या सल्ल्याचा उपयोग झाला.
तर त्याचं हां सल्ल्याचा उपयोग झाला. आणि त्याचं मला वाईट पण वाटत होतं का बुवा मी इथपर्यंत येतो आणि चांगला परफॉर्मन्स देऊ शकत नाही कारण माझ्याकडे डाईट वगैरे नाही ना तसं.
खरंय. हम्म.
तर मग मी तिकडून आल्याच्यानंतर वगैरे सरांना सांगितलं का सर ते इथले असे असे बोलत होते बा याच्यावर काय उपाय? तर मग सर पण काही करू शकत नव्हते ना. प्रबोधनीमध्ये पण या एवढ्या प्रकारचं डाईट वगैरे दिलं न जात नव्हतं. त्यांनी आता कुठं थोड्या त्रुटी वगैरे सुधारल्या का बा आता थोडंफार दे दिलं जातं डाईट वगैरे असं.
हम्म. अच्छा. म्हणजे नंतर मग या सगळ्या त्रुटींवरती काम केलं गेलं.
काम केलं गेलं. पहिलं काहीही नव्हतं असं.
अच्छा.
हां.
म्हणजे याहीपेक्षा चांगला डाएट चांगला व्यायाम आणि चांगल्या पायाभूत सुविधा तुम्हाला पुरवल्या तर तुम्ही निश्चित चांगली कामगिरी करू शकता?
हां चांगले कामगिरी करू शकतो निश्चित.
नक्कीच. पवन इंजुरी झाली आणि एजबार झालं की Dhawpatu संपतो असं म्हणतात ते खरं आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे तू स्वतः आता स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोयस. कित्येक गुणी खेळाडू आहेत आपल्याकडे जे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून परत येतात. तर त्यांनी नाउमेद न होता स्पर्धा परीक्षांकडे कडे करिअर म्हणून बघावं असं वाटतं का?
इंजुरी वगैरे झाल्याच्यानंतर खेळाडू संपवतो असं काही नाही. काही दिवसासाठी तो इंजुरी असल्यामुळे प्रॅक्टिस वगैरे करता येत नाही. परत तो इंजुरी इंजुरीमधून बाहेर येतो तेव्हा त्याला फक्त पहिलं जसं आपण करत होतो प्रॅक्टिस तसं करावं लागतं.
हम्म. हम्म.
कारण काही दिवस स्लो इंडुरन्स वगैरे करावं लागतं. नंतर हळूहळू वर्कआउट केल्याच्यानंतर पहिल्यासारखा परफॉर्मन्स येऊ शकतो त्याचा.
ओके.
आणि स्पर्धा परीक्षेचं सांगायला गेलं तर नॅशनल वगैरे वापस येतात त्यांचं करिअर स्पर्धा परीक्षामधून पण होऊ शकतं. कारण पाच टक्के वगैरे आरक्षण भेटतं ना त्यांना.
हां.
आरक्षण भेटल्यामुळं मग तिकडं त्याचा फायदा घेऊ शकतात ते.
ओके.
स्पर्धा परीक्षामध्ये वगैरे.
आणि सन्मानाची नोकरी करू शकतात प्रशासनात जाऊन.
हां, सन्मानाची नोकरी करू शकतात आणि जरी जॉब जरी लागला तरी पण तिकडनं त्यांना आर्थिक मदत म्हणून जॉबच्या वगैरे काहीतरी भेटेल आणि आणखीसुद्धा स्पोर्ट्स चालू करू शकतात ते.
तो आधार राहील.
आधार राहील तो. असं पण होऊ शकतं त्यांचं.
डेफिनेटली का नाही?
हां.
भागीनाथ ॲथलेटिक्समध्ये जसं चांगलं मैदान लागतं चांगला कोच लागतो तसंच डायटिशियन लागतो सायकॅट्रिस्ट लागतो फिजिओथेरपिस्ट लागतो चांगली स्पॉन्सरशिप लागते. खेळाडू म्हणून या अडचणी तुम्ही कशा पेलता?
मॅडम हे नक्कीच खरं आहे. खेळाडू म्हणून सुरुवातीला अडचण येतातच, पण ती अडचण आपल्याला समोर फेस करावं लागते.
हम्म.
जर अडचण म्हणून आपण अडचण धरून बसलं तर आपण पुढे जाऊ नाही शकणार.
तुझी सगळ्यात आवडती मॅच कोणती आणि का?
माझी सगळ्यात आवडती मॅच दोन हजार अठरा साली पुणे बालेवाडी या ठिकाणी झालेली अंडर ट्वेंटी जे हा जी पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटरमध्ये मी पार्टिसिपेट होतो.
अच्छा. हा
तर दहा किलोमीटर इव्हेंटमध्ये मी सेकंड होतो आणि पाच किलोमीटर इव्हेंटमध्ये मी थर्ड होतो.
हम्म.
तर त्या आयुष्यातल्या माझ्या पहिले मेडल असल्यामुळे माझ्या कायमस्वरूपी ती मॅच आठवणीत राहील.
आयुष्यातलं पहिलं वेळेला जे असतं ते नेहमीच लक्षात राहतं नाही का?
हो नक्कीच मॅडम, लक्षात राहणार.
दोन हजार एक ला क्रीडा धोरण जाहीर करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य. क्रीडा प्रबोधिनीची संकल्पनाच मुळात खेड्यापाड्यातल्या खेळाडूला अद्ययावत असं क्रीडा प्रशिक्षण मिळावं यासाठी घडवली गेली आहे. मला सांगा की क्रीडा प्रबोधिनीच्या कन्सेप्टचा या योजनेचा तुम्हाला कसा फायदा झाला?
प्रथमतः मी क्रीडा प्रबोधिनी आलो त्यावेळेस मला नवीन नवीन म्हणजे सिंथेटिक ट्रॅक पाहण्यासाठी भेटला.
हम्म. हा पहिल्यांदाच पाहिला असेल.
हा हा सिंथेटिक पाहण्यासाठी भेटला आणि सिंथेटिक ट्रॅकवरती प्रॅक्टिस करायला भेटली.
हम्म, हम्म,
तेव्हा मला म्हणजे ग्रामीण भागातून एक आलेला विद्यार्थी हा सिंथेटिकवरती प्रॅक्टिस करतो तर मातीच्या ग्राउंडवरती आणि सिंथेटिक ग्राउंडवरती मला खूप फरक जाणवला आणि काही गोष्टी नवनवीन एक्सरसाइज म्हणा किंवा वर्कआउट हर्डल्स मला काही गोष्टी नवीन नवीन शिकायला भेटल्या.
हम्म. खूप फरक असतो नाही का? हम्म, हम्म. हम्म. हर्डल्स वॉर्मअपची तंत्र.
हा वॉर्मअप म्हणा किंवा स्ट्रेचिंग म्हणा, नवीन नवीन मला काही गोष्टी त्यातून शिकायला भेटल्या.
कोचेसची कशी मदत झाली इकडच्या?
कोचेसची त्या मानाने भरपूर मदत झाली, कारण की नवनवीन आपल्याला त्यांनी एक्सरसाइज सांगितल्या काही गोष्टी, एक व्यायाम म्हणा, एक्सरसाइज म्हणा किंवा लाँग मायलेज प्रॅक्टिस कशी करावी, काय करावी, या गोष्टीत कोचेसचं मार्गदर्शन खूप मोलाचं आहे.
हम्म, व्यायाम. हम्म. हम्म. म्हणजे तालुका आणि जिल्हा स्तरावरती हे खूप मोलाचं मार्गदर्शन आहे असं वाटतं?
हो मॅडम, नक्कीच मोलाचं मार्गदर्शन. एक ग्रामीण भागातून आलेला विद्यार्थी ज्यावेळेस शहरात प्रॅक्टिस करण्यासाठी येतो त्यावेळेस त्याच्यामध्ये काहीतरी गोष्टींची मोठी इम्प्रूव्हमेंट होती म्हणजे.
नक्कीच.
तर या गोष्टीचा मला फायदा झाला म्हणजे क्रीडा प्रबोधिनीचा.
Thank you Nashik ही धावपटूंची जन्मभूमी राहिलेली आहे. आणि आता तुमचं बघून नवनवीन मुलं मुली या खेळामध्ये उतरू पाहत आहेत तर त्यांना तुमच्यासारखी कामगिरी करता यावी आणि मेडल्स जिंकून येता यावी यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मॅम पहिल्यांदा तर ना त्यांनी लवकर सुरुवात करायला पाहिजे. आम्ही तरी लेट सुरुवात केली.
कधी करायला पाहिजे सुरुवात?
म्हणजे 7वी 8वीच्या आसपास असेल तर तेवढ्यात सुरुवात केली तर चांगलंच.
हम्म, हम्म, हम्म.
कारण हेच लवकर मग मिळेल त्यांना.
अच्छा. हम्म, हम्म.
हे त्यांच्यासाठी चांगलं राहील लवकर केली तर सुरुवात.
kavita तू काय सांगशील?
मॅम मी म्हणजे जेवढं काही मला माहिती आहे ते तेवढं मी त्यांना सांगू शकते. जे लहान सातवी आठवीचे विद्यार्थी त्यांनी तेव्हापासूनच प्रॅक्टिस केली तर मग आता माझं कसं जेव्हा मी अकरावी बारावीला पण प्रॅक्टिस एवढी बाहेर केली नाही.
हम्म, हम्म.
जेव्हा मी इथे आले तेव्हापासून प्रॅक्टिस केली.
हम्म, म्हणजे उशिरा मिळालं सगळं मार्गदर्शन.
तर मी एका वर्षात मला उशिरा मिळालं.
हम्म.
तर त्यांना जर लवकर भेटलं म्हणजे सातवी आठवीमध्ये कोचेस चांगले पाहिजे लहानपणापासून आश्रमशाळेमध्येच किंवा जे कुठे शाळेत असतील तिथे क्रीडा साहित्याबद्दल म्हणजे सरांना काही विचारून काही गोष्टी सांगू शक
म्हणजे कोचेस चांगले पाहिजेत लहानपणापासूनच आश्रमशाळांमध्येच. हम्म, हम्म. या लहान मुलांनी काय काय करायला पाहिजे? म्हणजे त्यांनी आतापर्यंत तू केलं नाहीस ते त्यांनी काय करायला पाहिजे असं? सातवी आठवीचं तर आपण बोललोच, पवननं सांगितलं, तू काय सांगशील वेगळं?
लहान मुलांनी म्हणजे सर्व जे सरांनी त्यांनी कोचेसनी जेवढं सांगितलं तेवढं त्यांनी करायला पाहिजे.
हम्म. वॉर्मअपच्या बाबतीत?
वॉर्मअपच्या बाबतीत डाएटच्या बाबतीत सर्व गोष्टी जेवढं कोचेसनी सांगितलं तेवढं त्यांनी केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
तेवढ्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे. ते नक्कीच पुढे सातवी दहावीपर्यंत तर खूप पुढे जातील.
म्हणजे तोपर्यंत भरपूर डिसिप्लिन येईल.
खूप भरपूर डिसिप्लिन येते.
अच्छा.
नाशिकमधून kavita दिदीसारखे खूप ॲथलेटिक्स घडलेले त्यांचा आदर्श घेऊन आज आम्ही ह्या ह्या ठिकाणी उभे आहेत. तर मी असं नवीन येणार नवीन येणाऱ्या खेळाडूंना असं सांगेल की तुम्ही जिद्दीने मेहनत करा आणि खेळात सातत्य ठेवा. यश एक दिवशी नक्कीच येतं.
असे जर हिरे आपल्याकडे असतील तर नाशिक ही धावपटूंची जन्मभूमीच नाही तर मेडल्स खेचून आणणाऱ्यांची कर्मभूमी सुद्धा ठरेल, यात काहीच शंका नाही. तुम्ही आज आमच्यासोबत आलात, आमच्याशी बोललात आणि तुमचं मनोगत जाणून घेण्याची संधी दिलीत, याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि भरपूर शुभेच्छा.
Thank you thank you.
Thank you.